राहायला ठाणे आणि मतदारसंघ कल्याण लोकसभा. ठाणे सोडून तिकडे जायची वेळ मुळात आलीच का?
बघा, हे काय मी बाय चॉईस जे आहे, आत्ताच तुम्हाला याच्या अगोदरच्या प्रश्नावरती मी म्हणालो की बाय चॉईस मी पॉलिटिक्समध्ये आलो नाही. जेव्हा दोन हजार चौदामध्ये जेव्हा पक्षाला गरज निर्माण झाली तेव्हा दोन हजार चौदामध्ये जी निवडणूक आणि खूप अतिटतीची निवडणूक जी आहे दोन हजार चौदामध्ये कशा परिस्थितीमध्ये निवडणूक आम्ही लढलो आणि जेव्हा पक्षाला गरज होती तेव्हा डॉक्टर श्रीकांत शिंदे जो आहे तो त्या ठिकाणी उमेदवार झाला. शिंदे साहेबांनी दिवसरात्र त्या ठिकाणी काम केलं आणि कल्याण लोकसभेमध्ये जाऊन निवडणूक लढली आणि ती अडीच लाखाच्या फरकाने त्या ठिकाणी जिंकली. कारण की आपल्याकडे तेव्हा उमेदवार जो आहे तो आपला खासदार तो दुसऱ्या पार्टीमध्ये त्या ठिकाणी गेला होता. त्या परिस्थितीमध्ये जाऊन त्या ठिकाणी निवडणूक लढणं, आणि मी तर एकदम सत्तावीस वर्षाचाच होतो एकदम, पण तेव्हाही जे आहे हे लोकांनी शिवसेनेवरती विश्वास, बाळासाहेबांची जी पुण्याई होती, दिघे साहेबांची जी पुण्याई होती, आज त्यामुळे खासदार झालो. आणि पुन्हा त्याच लोकांनी दोन हजार एकोणीसमध्ये साडेतीन लाखाच्या फरकाने मला जिंकून दिलं. का? कारण की जे पाच वर्ष मी काम केलं त्या पाच वर्षाची शिदोरी जी आहे ती पुढे घेऊन जाण्याचं काम मी केलं. लोकांनी पुन्हा विश्वास जो आहे तो त्या ठिकाणी दाखवला. आणि बाय चॉईस या ठिकाणी काहीच नव्हतं, त्या ठिकाणी कंपल्शन होतं लढायचं.